गंगा नदीच्या काठी एक ऋषी राहत होते. तो केवळ विद्वानच नव्हता, तर त्याच्याकडे जादुई शक्तीही होती. एके दिवशी तो ध्यानात मग्न असताना एक उंदीर गरुडाच्या चोचीतून निसटून त्याच्या हातात पडला. त्याला एक लहान शेपटी आणि काळे चमकदार डोळे होते. त्याला ती खूप आवडली, पण तिला घरी नेण्याआधी त्याने जादुई जादू वापरून तिचे रूपांतर मुलीत केले. तो मुलीला घरी घेऊन गेला आणि बायकोला म्हणाला, तुला नेहमीच मूल हवे होते, म्हणून आजपासून ही आमची मुलगी आहे. तिला पूर्ण काळजी आणि प्रेमाने वाढव. आपल्या मुलीला पाहून ऋषीची पत्नीही आनंदी झाली. तिला राजकन्येप्रमाणे वाढवू लागली. वर्षे उलटली. लहान मुलगी एक सुंदर तरुणी बनली. ती 18 वर्षाची झाल्यावर ऋषी आणि त्याची पत्नी तिच्यासाठी नवरा शोधू लागले. ऋषी म्हणाले, माझ्या मुलीचे लग्न ज्येष्ठ व्यक्तीशी व्हावे. माझ्या मते सूर्य बरा होईल. पत्नीनेही होकार दिला. त्याने जादुई मंत्राचा वापर करून सूर्याला खाली बोलावले. त्याने त्याला आपल्या मुलीशी लग्न करण्यास सांगितले, पण मुलीने ते मान्य केले नाही. ती म्हणाली, बाबा, हे खूप गरम आहे. याच्यापेक्षाही चांगल्या व्यक्तीशी मी लग्न करेन. ऋषी निराश झाले. त्याने सूर्याला वर सुचवायला सांगितले. सूर्य म्हणाला, ढगांच्या देवापेक्षा कोण श्रेष्ठ असेल? माझ्या किरणांनाही रोखण्याची शक्ती त्याच्यात आहे. ऋषींनी ढगांना खाली बोलावले आणि त्याला आपल्या मुलीशी लग्न करण्यास सांगितले. परंतु यावेळी पुन्हा मुलीने नकार दिला आणि म्हणाली, तो इतका कुरूप आहे, मी त्याच्याशी लग्न करू शकत नाही. ऋषींनी मेघदेवतेला एक चांगला वर सुचवण्यास सांगितले. तो म्हणाला, पवनदेव ठीक होईल, तो मलाही उडवून देतो. ऋषींनी पवनदेवाला बोलावून आपल्या मुलीशी लग्न करण्यास सांगितले. मुलीने पुन्हा नकार दिला आणि म्हणाली, मी त्याच्याशी लग्न करणार नाही. तो कुठेही राहत नाही. तो नेहमी इकडे तिकडे धावत राहतो. ऋषींनी पवनदेवाला विचारले, माझ्या मुलीसाठी तुझ्यापेक्षा चांगला नवरा असू शकतो का? पवनदेव म्हणाले, पर्वतदेव मजबूत आणि उंच आहे. तो माझा मार्ग देखील अडवतो. ऋषींनी पर्वतदेवाला आपल्या मुलीशी लग्न करण्यास सांगितले. मुलीने पुन्हा नकार दिला आणि म्हणाली, तो खूप उंच, कठोर आणि कठोर आहे. मी त्याच्याशी लग्न करू शकत नाही. मला त्याच्यापेक्षा चांगले कोणीतरी हवे आहे. डोंगरदेवाने उंदराचे नाव सुचवले. तो म्हणाला, मी खूप कणखर, मजबूत आणि उंच आहे, पण उंदीर माझ्यामध्येही सहज छिद्र करू शकतात. ऋषींनी उंदराला हाक मारली. त्याला पाहून त्याची मुलगी आनंदाने उड्या मारू लागली. होय बाबा, हा तोच आहे ज्याच्याशी मला लग्न करायचे होते. साधूने विचार केला, याला भाग्य म्हणतात.
ती उंदीर होती आणि उंदराशी लग्न करणं तिच्या नशिबात लिहिलं होतं. जादुई मंत्राच्या प्रभावाने त्याने आपल्या मुलीला पुन्हा उंदीर बनवले आणि उंदीर आणि उंदरिणीचे लग्न झाले आणि आनंदाने राहू लागले. तात्पर्य, कोणीही त्याचा मूळ स्वभाव बदलू शकत नाही. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.